बघा, आता आपण रस्त्याच्या कडेला आहे. रस्त्यावर मेन घेताना इंडिकेटर राईटला दिला आहे, बरोबर?
बरोबर.
मग मिरर बघायचं पलीकड, मिरर बघत बघत घ्यायचं रस्त्यावर, रोडवर. चला, वाढवा स्पीड. आता स्पीड वाढला, स्पीड सोडायचा, क्लच दाबून सेकंड गिअर घ्यायचा. या सेकंड सोडा क्लच, वाढवा स्पीड. एक हाताने गाडी चालवायची. इंडिकेटर बंद करा तो काय वरती बंद होतो. बस, एक हाताने इथं ठेवा तेव्हा स्पीड सोडा, क्लच दाबून तिसरा गिअर घ्या. आपल्या गाडीला जे ब्रेक असतात ते किती ब्रेक माहिती आहेत तुम्हाला?
एकच आहे.
हां?
एक ब्रेक.
किती ब्रेक माहिती आहेत तुम्हाला?
मला एक ब्रेक माहिती आहे.
एक ब्रेक माहिती आहे. कुठला ब्रेक माहिती आहे तो एक म्हणजे?
खालचा ॲक्सिलेटर, ब्रेक आणि क्लच, तीन आहेत त्याच्यातला.
नाही नाही, ब्रेक कुठला आहे तुम्हाला? तुम्हाला कुठला, किती ब्रेक आहे माहिती आहे ती विचारतोय मी तुम्हाला.
किती ब्रेक म्हणजे एकच ब्रेक आहे.
गाडीला आपल्या ब्रेक किती असतात? समोर बघायचं.
एक क्लच आहे.
क्लच हा ब्रेक आहे का?
नाही आहे.
मग हे बघा, खालचा जो ब्रेक आहे त्याला फुट ब्रेक म्हणतात, बरोबर?
ओके, हां.
हा जो आहे हातातला हँड ब्रेक म्हणतात.
हँड ब्रेक, ओके.
आता अजून एक तिसरा ब्रेक आहे जो कुणालाच माहीत नसतो.
ओके.
काय कुणालाच माहीत नसतो. तिसरा ब्रेक म्हणजे आपल्या इंजनमध्ये असतो, ते कुणालाच माहीत नसतो. जे की एक्सलेटर आता तुम्ही धरलेला आहे, बरोबर?
बरोबर.
आता तुम्ही एक्सलेटर सोडा पूर्ण.
सोडला.
सोडला?
येस.
बघा, गाडीचा स्पीड ऑटोमॅटिकली कमी होतोय. झालाय कमी?
झालंय झालंय.
एकदम ओके. बघा, कमी अजून व्हायला लागलाय, होतोय.
कमी व्हायला लागलं.
तुम्ही ब्रेक धरलाय?
नाही.
त्यालाच इंजनचा ब्रेक म्हणतात. तिसरा ब्रेक जो आहे तो इंजनचा ब्रेक आहे. कुठला?
ओके, इंजिनचा ब्रेक.
आपण हायवेवर गाडी चालवताना कंट्रोलिंग कंट्रोलिंग जे म्हणतो ना, तर सर्वात महत्त्वाचा विषय एक्सलेटर सोडणे.
हां. बरोबर.
काय एक्सलेटर सोडली की लोक काय करतात, म्हणजे लर्निंग मित्र काय करतात की डायरेक्ट क्लच दाबतात. क्लच नाही दाबायचा, हलका ब्रेक करायचा.
बरोबर.
हां, बघा, आता तुम्ही एक्सलेटर सोडा पूर्ण. हे बघा, सोडला. आता हलका ब्रेक, हलका ब्रेक, इकडे डाव्या बाजूला हलका ब्रेक.
सोडला. गाडीचा वेग कमी झाला.
झालं का नाही?
येस.
ह्याला कंट्रोल म्हणतात, हे लक्षात घ्या. पहिलं कसं होतं, सिस्टम नव्हतं. ABS म्हणजे ऑटोमॅटिक ब्रेक सिस्टम. गाड्यांना आता ABS system आहे, म्हणजे ऑटोमॅटिक ब्रेक सिस्टम. तुम्ही तुमचं एक्सिलेटर सोडलं तर अर्धा ब्रेकचं काम तो करतो, हे लक्षात घ्या. हलका ब्रेक. आता हे बघा, एक एक सेकंदात लगेच कंट्रोल गाडी.
गाडी कंट्रोल झाली.
सेकंड घ्यायचं तुम्हाला, क्लच दाबायचा, सेकंड गिअर घ्यायचा. झाले कंट्रोल.
झाली.
बस, आता हलका ब्रेक करायचा फक्त, बस. मी क्लच दाबायला सांगितलं तुम्हाला? नाही. ओके, वाढवा स्पीड.
नाही.
क्लच कधी दाबायचा? 20च्या स्पीड खाली आला, 20 म्हणजे हे स्पीड मीटरच्या इच्छा खाली आला तरच क्लचचा वापर करायचा.
क्लच यूज करायचा.
तोपर्यंत क्लच यूज नाही करायचा.
नाही करायचा.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, ज्यावेळेस लोकांचं काय होतं माहिती आहे का, गाडी 70 80च्या 90च्या 100च्या स्पीडमध्ये असते, त्यावेळेस ते कंट्रोल करायचे असतात, त्यावेळेस ते ब्रेक नाही करत, ते क्लच दाबतात पहिलं.
क्लच दाबतात.
पण असं झाल्यानं गाडी पूर्ण फ्री होती. फ्री झाल्यानंतर गाडी पुढच्या गाडीवर जाऊन अपघात होऊ शकतो, हे लक्षात घ्या.
ओके.
त्यामुळं पहिल्यांदा आपल्याला एक्सिलेटर सोडणं गरजेचं आहे. एक्सिलेटर सोडून मग हलका ब्रेक टच केले की खालला गिअर म्हणजे कुठला येतो, जर आपण पाचवा असेल तर चौथा घेणार, चौथा असला की तिसरा घेणार, तिसरा असला की दुसरा घेणार.
दुसरा घेणार.
ह्याला कंट्रोलिंग म्हणतात. स्पीड सोडा, क्लच दाबून तिसरा गिअर घ्या, क्लच दाबून सरळ तिसरा घ्या ना, तिसरा थोडा क्लच, स्पीड सोडायचा. हे बघा आता इथं लगेच बघा हलका ब्रेक करायचा, करा हलका ब्रेक, झालं. क्लच दाबायचा, पूर्ण सेकंड गिअर घ्यायचा. हा जो स्पीड ब्रेकर आहे, स्पीड ब्रेकर सांगणार आहे व्यवस्थित. लोकांचा कसा प्रश्न असतो की स्पीड ब्रेकरला कितवा गिअर असला पाहिजे, पण डिपेंड राहते स्पीड ब्रेकरवर कितवा गिअर असायला पाहिजे.
बरोबर.
आता हे स्मूथ सेकंडवर पास केलो, बरोबर.
ठेवला पाहिजे. पास केला, बरोबर.
हे जर सरळ टेम कार्ड असता तर आपला पूर्ण स्लो करून पहिला गिअर घेऊनच आपल्याला स्पीड ब्रेकर पास करावा लागला असता, हे लक्षात घ्या. स्पीड सोडा, क्लच दाबून तिसरा गिअर घ्या. एका हाताने गाडी चालवायची, जेणेकरून तुम्हाला गिअर टाकताना तिकडे स्टेअरिंग नाही हलणार. ठेवा हे गिअरवर हात, ओके. स्पीड सोडा. समजलं कंट्रोल म्हणजे काय आपण करतो ते?
समजलं, समजलं.
काय केलं पण आपली जर 80च्या स्पीडमध्ये जर स्पीड असेल तर कंट्रोल कशी केली पाहिजे गाडी आपण?
ब्रेक प्रेस करायचा हळूच.
पहिलं एक्सिलेटर सोडणे महत्त्वाचा.
सोडायचा, सोडायचा, मग ब्रेक प्रेस करायचा.
प्रेस करायचा नाही, हलका ब्रेक टच करायचा.
टच करायचा.
डिपेंड वरच्याच पुढच्या गाडीवर वाहनाच्या ह्याच्यावर असेल आपलं, ती गाडी किती अंतरावर आहे त्याच्यानुसार आपला ब्रेक करावं लागतं, हे लक्षात घ्या.
बरोबर.
हां.